नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी माझ्या प्रेमापोटी माझी आई तुझ्याशी असं वागली, पण आता बाद झालं, आता तुला कोणीही काही त्रास देणार नाही. त्यामुळे आई मी आता शेवटचं सांगतो, इथून पुढे मंजिरीबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही आहे. आता लगेच जयची आई जयवरती रागवते आणि म्हणू लागते, अरे जय म्हणजे अजून तुझं या पोरीबरोबर लग्नही झालं नाही आणि तू तिची बाजू घेऊन आमच्याशी भांडतोय, आम्हाला बोलावतोय, पण आता बास, आता मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही. अहो चला आपण इथनं निघून जाऊया, असे आता जयच्या बाबांना जयची आई म्हणू लागते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अहो असं काय करताय, तुमचा मुलगा रागाच्या भरात काहीतरी बोलला ना, मनाला लावून घेऊ नका. मुलांना राग आल्यानंतर काहीतरी बोलतात ते, पण आईवडिलांनी समजून घ्यायचं असतं की नाही, असं रागाच्या भरात उगत जाऊ नका. तेव्हा लगेच जयचे बाबा म्हणू लागतात, नाही सर देशमुख, तुम्ही बघा ना, अजून तर याचं लग्नही झालं नाही, तेच तिची बाजू घेऊन तो आम्हाला बोलावतोय, त्याने आमची किंमत कमी केली, त्यामुळे बास तू आमच्यासाठी मेलाय जय, असे म्हणून आता जयचे आई बाबा तडक तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी थांबव ना त्यांना, बघ ना आपल्यामुळे त्यांच्यात वाद नको मंजू, त्यांना थांबव. पण मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जयची आई अशी कशी निघून गेली आणि जयला या अशा अवस्थेत सोडून गेली, नाही नाही नाही, अशी कुठलीही आई असं नाही वागू शकत, मग असं का वागतायत हे दोघे? तर आता मंजिरीला मात्र इथे प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अरे जय पण असं काय झालंय, तुझे आईबाबा तुला सोडून गेले रे, असं नको होतं, हे सगळं ना आमच्यामुळेच होतंय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाना शांत व्हा, काळजी करू नका बरं, सगळं काही ठीक होईल, त्यांना जाऊ द्या. त्याच वेळेस मंजिरी मात्र जयकडे बघत असते. जय आता लगेच चक्कर आल्याचं नाटक करू लागतो आणि आता खाली पडणार, तेच लगेच हवालदार कदम इथे जयला पकडतो. आता इथे नाना मंजिरी जयकडे बघत असतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजू चल पटकन आपल्याला जयला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, बघ ना त्याची अवस्था किती बिकट झाली, असे म्हणून नाना मंजिरी आता इथे जयला हॉस्पिटलला घेऊन येतात. आता मात्र हॉस्पिटलमध्ये येताच डॉक्टर म्हणू लागतात, मी तुम्हाला सांगितलं होतं ना पेशंटला कुठेही बाहेर नेऊ नका, पण का ऐकलं नाही, आता बघितलं परिस्थिती किती बेकार झाली ते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अहो पण मी त्याला म्हटलं होतं येऊ नको म्हणून, पण तोच आला, मी तरी काय करणार. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, अहो या पेशंटचं तुमच्या मुलीवरती खूप प्रेम आहे, कदाचित म्हणजे तुमच्यावरतीच इतकं प्रेम आहे ना का बास, तो माणूस स्वतःच्या जीवाचाही विचार करत नाही, फक्त तुमच्या फॅमिलीचा विचार करतोय. तेव्हा लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, हो डॉक्टर अगदी बरोबर बोलतायत, जयसारखा माणूस खरंच कुणालाही भेटणार नाही, किती प्रेम करतो तो मंजिरीवरती आणि मंजिरीबरोबर तो आमच्यावरतीही तेवढंच प्रेम करतोय, खरंच आमचं नशीब चांगलं म्हणून आम्हाला जयसारखा माणूस भेटला. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, अहो हा माणूस तुमच्यावरती एवढा प्रेम करतो, मग तुम्ही का त्रास देताय त्याला, का सारखं सारखं त्याला त्रास देताय? तेव्हा लगेच डॉक्टर आता हात जोडतात आणि म्हणू लागतात, निदान पेशंट बरा होईपर्यंत तरी त्याला त्रास होतील असं काही वागू नका. तेव्हा लगेच आता इथे जय हळूच डोळे उघडतो आणि म्हणू लागतो, सॉरी हा डॉक्टर, मी तुम्हाला बोलतोय, पण मंजिरीला आणि नानांना काहीही बोलायचं नाही, त्यांच्याबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा लगेच आता जय गुतत गुतत हे म्हणत असतानाच लगेच डॉक्टर म्हणू लागतात, बघा बघा अहो पेशंटची अवस्था काय झाली, पण तरीही तुमच्याच बाजूने बोलतो, तुमचाच विचार करतो, याचा अर्थ तुम्हाला कळत नाही का या माणसाचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे त्याला त्रास होईल असं काही करू नका. तेव्हा लगेच आता डॉक्टर इथे जयला सलाईन वगैरे लावतात. त्याच वेळेस आता लगेच नाना हात जोडतात आणि म्हणू लागतात, जय आम्हाला माफ कर, खरंच ही तुझी जी अवस्था झाली ना ती फक्त आमच्यामुळे झाली. आज तुझे आईबाबा तुझ्यापासून दूर गेले, तुला सोडून गेलेत, जय आम्हाला माफ कर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्ही हात काय जोडताय, अहो जे झालं त्यात आपली काही चूक नाही आहे, उगाच तुम्ही हात जोडून माफी ना मागू नका कुणाची. तेव्हा लगेच आता मंजिरी जयला काही म्हणणार तेच नाना म्हणू लागतात, हे बघ मंजू त्याला आराम करू दे, आपण ना बाहेर जाऊन बोलूया, चल बरं पटकन. असे म्हणून नाना आता मंजिरीला तिथनं घेऊन जातात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी व नाना बाहेर जातात. जय पटकन उठून बसतो आणि हाताला जे सलाईन लावले असतं ते काढून फेकतो. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, अहो काय ॲक्टिंग करताय तुम्ही, मला तर एक क्षण वाटलं की खरंच तुमची परिस्थिती खूपच ढासळली की काय, कशी ॲक्टिंग करताना एवढी भारी. जय मात्र डॉक्टरांना म्हणू लागतो, तुमचं काम झालंय ना, चला मग निघा. तर इकडे मंजिरी नाना घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर इथे निखिल हॉलमध्येच बसलेला असतो. तेव्हा लगेच आल्यानंतर मंजिरी विचारू लागते, निखिल जीजीचा काही फोन वगैरे आला होता का, काही म्हटली का ती? तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो आला होता फोन, पण मला नव्हता आला, रुजू दीदीला आला होता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणाली, कधी येणार आहे, काही बोलली का? तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाही, आता रुजिदा दीदीच सांगू शकते काय म्हणाली, मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण जीजी माझ्याशी एक शब्दही बोलली नाही, ती नाराज होती ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी हे घर सोडून गेली फक्त माझ्यामुळे, सगळी चूक माझीच आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे ग हे काय बोलते मंजिरी तू, हे बघ मनाला वाटून काही घेऊ नको आणि तुझी यात काही चूक नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, सगळी चूक माझीच आहे, हे सगळं माझ्यामुळेच झालं आहे. आता बघा ना तिकडे जयची आई त्या पण माझ्यावरती ओरडत होता, शशिकला काकू त्या पण तेच म्हणत होती, आणि मग आणखीन काय हवंय नाना सांगा ना, जीजी पण रागावून हे घर सोडून निघून गेली, माझा चेहरा बघणार नाही असं म्हणाले, याचा अर्थ सगळी चूक माझीच आहे ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, हे बघ, आता सगळे टेन्शनमध्ये आहे की नाही, त्यामुळे ना सारासार विचार कोणीही करू शकत नाही, म्हणून तू मनाला लावून घेऊ नको आणि स्वतःला त्रास होईल असं काही करू नको. जा बरं पटकन, आपण उद्या सकाळी बोलूया, तू आता आराम करून घे बरं, असे म्हणून नाना आता इथे मंजिरीला आतमध्ये पाठवतात. आता मात्र शशिकलाने त्या दोघांचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, हा तिचा बाप मंजिरीचा ना पूर्णपणे तुटलाय आतून आणि हीच वेळ आहे, लोखंड खूप तापलंय, आता ही जी जी म्हातारीही घरात नाहीये आणि मग कशी मजा येईल. आता लोखंड तापलंय तर हातोडा मारायलाच पाहिजे, त्यामुळे आता बघा मी काय करते भाऊजी, असे म्हणून आता इथे शशिकला हसत असते. त्याच वेळेस आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता राया खूपच खुश असतो. तो विठुरायाला म्हणू लागतो, ए विठुराया, खरंच तू ना तुझं अस्तित्व दाखवून दिलं आज, काय मदतीला धावून आला तू, खरंच खरंच खूप माझी मदत केली, कारण सगळे मार्ग बंद झाले होते, पण ऐन वेळेस तू नंदी महाराजांना पाठवलं आणि मिस फायरचं लगीन थांबवलं. खरंच विठुराया तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता लगेच डिपिकल आणि डंकी तिकडे येतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे तुम्ही का करता तिकडं, कुठे गेला होता, काम झालं की नाही? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, हो राय भाऊ काम झालंय. तेवढ्यात शशिकला आणि नाना मंदिराकडे येत असतात. तेव्हा लगेच राया आता टिपिकलला म्हणू लागतो, ही शशिकला काकू नानांना घेऊन कुठे निघाली, पण जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला एक शब्दही बोलायचा नाही, आपण शांत उभे राहू, असे म्हणून राया आता बाजूला बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला आणि नाना रायाजवळ येतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय रे पोट भरलं का तुझं? भरलं तुझ्या मैत्रिणीचं लग्न मोडून पोट भरलं? अरे बघ तुझ्या मैत्रिणीच्या बापाची काय अवस्था झाली, बघ जरा बघ, तिची आई घर सोडून गेली, तुझ्या मैत्रिणीला काहीच वाटलं नाही, पण तिच्या आईबापांना खूप त्रास झाला. आणि एक गुंडा, काय गरज होती रे लग्नात बैल आणण्याची, सगळं उधळमादळ करून टाकलं, किती खर्च झाला, तो पैसे कोण देणार आहे आता, तुझा तो बैल देणार आहे का सांग, कोण देणार आहे तो खर्च? इथे सरदेशमुखांची पार वाट लावली तू, बघ बघ या तुझ्या मैत्रिणीच्या बापाकडे बघ, हतबल झालाय हा तुझ्या मैत्रिणीचा बाप. आता मात्र लगेच राय म्हणू लागतो, ए बाई काय बोलते तू, पैसे कोण देणार आहे म्हणजे मी का देऊ पैसे? खरं तर ना तुम्ही सगळ्यांनी खुश व्हायला पाहिजे, कारण मिस फायरचं त्या घोरपडेबरोबर जे लग्न लावत होतात ना ते थांबलंय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए तुला काय प्रॉब्लेम आहे रे, तू आधी पण ना आमचं नाक कापलं होतं आणि आताही तेच केलं आहे, का करतो तू हे सगळं, अरे का थांबवलं हे लग्न? तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, नाना हे बघा माझं ऐकून घ्या, तो घोरपडे चांगला माणूस नाही आहे, नीच माणूस आहे तो, आणि ती ललिता ती खरंच त्याची बायको आहे, त्याने तिच्या बापाला टार्गेटवरती ठेवलं होतं म्हणून ती ऐनवेळेस खोटं बोलली, बदलली, पण ती खरंच त्याची बायको आहे, तो घोरपडे चांगला माणूस नाही आहे नाना. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए चल हो बाजूला, तुला सांगितलेलं समजत नाही का रे?
का सारखा सारखा मंजिरीच्या आयुष्यात ढवळाढवळ करतो? जा ना, मैत्री तोड ना तिची, जा ना तिच्या आयुष्यातनं निघून कुठेतरी, होऊ दे ना तिचं लग्न त्या जयबरोबर सुखासुखी. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, जोपर्यंत तुम्ही लोक खरं मानत नाही ना हा घोरपडे नीच माणूस आहे तोपर्यंत मी मिस फायरची साथ देणार नाही, सोडणार तिची मैत्री. आणि का मी का घाबरू तुझ्याशी बोलायला, का का सांगा ना. त्याच वेळेस आता लगेच नानांना मात्र इथे रायाचा राग आलेला असतो. तेव्हा लगेच शशिकला आता नानांना भडकवते आणि म्हणू लागते, बघा बघा कसा बोलतोय, मंजिरीची मैत्री तोडणार नाही, तिची आयुष्यभर वाट लावणार आहे असं म्हणायचं याला. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, ए बाई उगाच काही बोलू नको आणि तू आता विठुरायाच्या मंदिरात आली एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तू हे जे काही पाप केलंय ना त्याचीच माफी मागायला आला असेल ना इथे विठुरायाकडे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पाप नाही आहे बाई, ते पुण्य केलंय मी पुण्य. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, तू हे जे काही एवढं पुण्याचं काम केलंय ना त्याच्यामुळे बघ बघ या तुझ्या मैत्रिणीच्या बापाला किती त्रास होतोय, अरे जरा बघ त्यांचा विचार कर. आणि त्यामुळे सांगते मंजिरीच्या आयुष्यात पुन्हा ढवळाढवळ करू नको. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, नाही करणार मी, मिस फायरच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार, मी तिची साथ देणार, जोपर्यंत तुम्ही त्या घोरपडेबरोबर तिचं लग्न मोडत नाही ना तोपर्यंत मी तिची साथ देणार आणि हे लग्न होऊच देणार नाही, कारण तो घोरपडे चांगला माणूस नाही आहे. नाना, तो घोरपडे जेवढा भोळा दिसतो ना तेवढे 16 पाप केलेत त्या घोरपडेने, त्यामुळे नाना प्लीज माझं ऐका. तेव्हा लगेच आता शशिकला रायाला बाजूला लोटते आणि म्हणू लागतो, त्यांच्याशी काय बोलते, माझ्याशी बोल, माझ्याशी गाठी हा तुझे राया सांगून ठेवते, तू ना आता आम्हाला खूप त्रास दिलाय, आता बाद झालं, आता मंजिरीच्या आयुष्यातनं निघून जायचं. तेव्हा राया लगेच रागवतो आणि म्हणू लागतो, नाही निघणार, काय करशील, नाही निघणार. त्याच वेळेस नानासमोर येतात आणि म्हणू लागतात, ते राया आता आती झाला, आता बास बाद झालं. तर इकडे मंजिरी आता हॉस्पिटलमध्ये जयला भेटण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस इथे आता जय रूममध्ये मस्त वेपर्स खात असतो, कोल्ड्रिंक पित असतो. तेव्हा लगेच आता इथे हवालदार कदम म्हणू लागतात, जय सर तुम्हाला कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो थोडासा मार लागलाय, तो दुखतोय पण बाकीचं ठीक आहे, असे म्हणून आता वेपर्स खात असतानाच मंजिरी आता दरवाजा उघडून आतमध्ये येणार, तेच लगेच नर्स येतात आणि मंजिरीला आवाज देऊन मंजिरी लगेच मागे वळून पाहते. त्याच वेळेस आता जय लगेच ते वेपर्स कोल्ड्रिंक्स लपवतो आणि आता झोपून घेतो आणि मुद्दाम नाटक करू लागतो. तेव्हा लगेच आता त्या नर्स मंजिरीला म्हणू लागतात, तुमच्याकडे कार्ड आहे का, व्हिजिटिंग कार्ड आतमध्ये जाण्याचं काही वगैरे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय आतमध्ये जाण्याचं कार्ड आणि कोणी सांगितलं आहे तुम्हाला? अहो जय सरांनी सांगितलं आहे का तसं? तेव्हा लगेच सिस्टर म्हणू लागते, नाही नाही म्हणजे मी विचारलं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मी जयची परवानगी आहे आणि म्हणूनच मी आतमध्ये जाते, असे म्हणून आता लगेच मंजिरी इकडे आतमध्ये येते आणि बघते तर इथे जय झोपलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय. त्याच वेळेस जय आता हळूच डोळे उघडतो आणि म्हणू लागते, मंजिरी तू आलीस? अगं काय काम होतं, कशाला आली तू इकडे आता? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय का करतोय तू हे सगळं नाटक, बंद कर तुझं हे सगळं नाटक. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय बोलतेस मंजिरी, म्हणजे मी नाटक करतोय असं म्हणायचंय का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जय, बास कर आता तुझं हे नाटक आणि बंद कर तुझा हट्ट. का हट्ट करतोय सारखं सारखं माझ्याशी लग्न करण्याचा? तेव्हा जय म्हणू लागतो, कारण मंजिरी माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण जय माझं तुझ्यावरती प्रेम नाहीये, कितीदा सांगू? त्यामुळे हे जे काही आज अवस्था झाली ना सगळ्यांची, माझ्या नाना जीजीची, तुझी, याला कारणीभूत फक्त तू आहे. त्यामुळे बंद कर ही तुझी नाटकं आणि सगळं काही संपव आता इथे जय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी हे तू नाही बोलते, तुझ्या तोंडून तो राया बोलतोय ना, त्यानेच तुला सगळं काही फितून सांगितलं ना का गं? बोल ना मंजिरी, हा रायाच आहे ना जो हे तुला सगळं सांगतोय? अगं पण तो राया जे काही बोलतो ना ते सगळं खोटं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जय, हे खरं आहे का खोटं आणि राया कसं बोलतोय हे तुला सांगण्याची गरज नाही, कारण माझा रायावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि राया जे काही बोलतो ना त्याने जे पुरावे आणले होते ना ते सगळे खरे होते, त्यामुळे ती ललिता तुझीच बायको आहे. आता मात्र जय इथे मंजिरीकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी टेबलजवळ जाते आणि म्हणू लागते, हे सगळं खरं आहे की खोटं बघायचं आहे का जय तुला? असे म्हणून आता झाकलेले वेपर्स लगेच मंजिरी बाहेर काढते आणि कोल्ड्रिंक्सही इथे जयला दाखवते आणि म्हणू लागते, बघ हे खरं सत्य हो की नाही? तेव्हा लगेच आता ती वेपर्सची प्लेट इथे जयजवळ देते. तेव्हा जय आता लगेच मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी तुला जे दिसलं ना ते तसं नाही आहे, हे वेपर्स हे कोल्ड्रिंक्स इथे काय आहे तुला सांगू का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, मला कसलंही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आहे. असे म्हणून आता मंजिरी तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे नाना आता रायाला म्हणू लागतात, राया आता अति झालंय, आता मला काही सहन होत नाही आहे, रोज रोज मरण्यापेक्षा ना एकदाच मेलेलं बरं आहे. असे म्हणून आता नाना लगेच आपल्या खिशातनं बाटली काढतात आणि लगेच आता इथे औषध पिऊ लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो भाऊजी काय करताय, विष पिताय तुम्ही, असं नका करू भाऊजी. राया इथे नानांना थांबवण्याचा प्रयत्न करतो पण मात्र नाना त्या बाटलीतलं औषध पिऊन घेतात. आता नानांच्या गळ्याला इथे कापल्यासारखं होत असतं, त्यांना त्रास होत असतो. तेव्हा शशिकला आरडू लागते, अहो बघा बघा, या रायामुळे आमच्या भाऊजींनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, अहो औषध घेतलंय त्यांनी, विष घेतलंय, कोणीतरी वाचवा त्यांना. तेव्हा लगेच आता राया नानांना पकडतो आणि म्हणू लागतो, नाना चला पटकन, तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, चला बरं पटकन. तेव्हा नाना लगेच आता रायाला बाजूला झटकवतात आणि म्हणू लागतात, ए राया मला हातही लावायचा नाही हा, बाजूला हो, मला कुठेही यायचं नाही, मला ना आता मरायचंय, रोज रोज मरण्यापेक्षा ना एकदाच मेलेलं बरं आहे. तेव्हा लगेच शशिकला आता रायाला बाजूला लोटते आणि म्हणू लागते, हातही लावायचा नाही त्यांना, अजिबात हात लावायचा नाही, तुझे हे पापी हात त्यांना लावू नकोस. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे ग बाई, मी नाही लावत माझे हात, पण तू तरी त्यांना हॉस्पिटलला घेऊन जा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय मी का हॉस्पिटलला नेऊ त्यांना, माझा काय दोष आहे यात? मी त्यांना विष प्यायला लावलं का? नाही ना, त्यांनी तुझ्यामुळे आत्महत्या केली या. आता नाना इथे खाली पायरीवरती पडलेले असतात. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायाभाऊ या बाईच्या नादी नको लागू, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, मी मंजिरी ताईला बोलावून आणू का? तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, नाही नाही, तू पटकन डॉक्टरांना घेऊन ये, जा पटकन. असे म्हणून आता इथे डिफिकल्ट तिथनं धावत निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे राया नानांना म्हणू लागतो, नाना प्लीज माझं ऐका, तुमच्या जीवाला धोका आहे, चला आपण हॉस्पिटलला जाऊया, नाना असं नका करू. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ हे बघ राया, माझ्या मुलीच्या आयुष्यातनं कायमचा निघून जा, मला वचन दे राया. रायासमोर आता नाना हात धरतात. नानांच्या तोंडातनं आता तिथे फेस निघायला सुरुवात झालेली असते. तेव्हा राया मात्र घाबरलेला असतो. त्याच वेळेस शशिकलाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, राया मला वचन दे. तर इकडे जय आता मंजिरीला म्हणू लागतो, अगं मंजिरी मी खोटारडा नाही आहे आणि नाटकी तर बिलकुल नाही आहे. हा माणूस हा रात्रंदिवस माझी सेवा करतो, इथे थांबतो, त्याला भूक लागली होती म्हणून टपरीत जे काही मिळालं आहे तो ते घेऊन आला आणि मग मी याला खा म्हटल्यानंतर माझी काही चूक झाली का, सांग ना मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तुम्हाला कितीही काही सांगितलं तरी माझा रायावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि राया जे बोलतो ते खरंच बोलतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तो गुंड राया, अगं तो गुंड सगळं काही खोटं सांगतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया गुंड आहे हे मला माहिती आहे, पण तो कधीही चुकीचं वागू शकत नाही आणि खोटं तर बिलकुल वागणार नाही. त्यामुळे माझ्या बाबतीत तरी राया कधीही खोटं बोलणार नाही, एवढा माझा रायावरती विश्वास आहे बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का मंजिरी, तुझा जरा अतिच जास्त विश्वास आहे रायावरती, मग जा तुझ्या रायाला म्हणा एखादा पुरावा घेऊन ये, माझी बायको माझ्या लग्नाचा कसला तरी एखादा तरी पुरावा दाखव म्हणा. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय, तुला पुरावा हवा आहे ना तर चालेल, तुला पुरावा मिळेल, पण तू चांगला माणूस नाही आहे, तू खरंच करप्ट आहे. हे राया जे म्हणतो ना हे अगदी खरं आहे आणि आता ते मला पटलेलं आहे बरं का. माझा विश्वास आहे रायावरती, राया जे म्हणतो ते खरं आहे, तू चांगला माणूस नाही आहे. असे म्हणून मंजिरी आता तिथनं निघालेली असते. तर इकडे आता नाना रायाला म्हणू लागतात, राया मला वचन दे, तू मंजिरी आणि जयच्या लग्नात मध्ये पडणार नाही, मंजिरी बरोबर असलेली मैत्री तू कायमची तोडून टाकशील, राया मला वचन दे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा नाना, आपण या सगळ्या गोष्टी नंतर बघूया, आता तुमचं दवाखान्यात जाणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही राया मला वचन हवंय, पटकन मला वचन दे. आता मात्र इथे नानांची परिस्थिती खूपच बिकट झालेली असते. तेव्हा लगेच आता रायाला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मला वचन दे राया. तेवढ्यात राया आता नानांच्या हातावरती हात ठेवणार. तर आता शशिकलाला मात्र खूपच आनंद होतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी दुकानात आलेली असते. त्याच वेळेस टिपिकल आणि डंके हप्ता वसूल करण्यासाठी मंजिरीच्या दुकानात येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय हप्ता आणि कशाचा? त्याच वेळेस राया येतो आणि म्हणू लागतो, हप्ता जर मिळणार नसेल तर आम्हाला दुकानातनं काहीतरी घेऊन जावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही देणार मी हप्ता. त्याच वेळेस आता इथे राया लगेच आता चादरींचे खोके दुकानातनं घेऊन जातो. आता मात्र मंजिरीने ओळखलेलं असतं राया हे सगळं मुद्दामून करतो. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया बंद कर तुझं हे सगळं नाटक, मला माहिती तू हे सगळं खोटं वागतोय, कारण माझ्याशिवाय तू अपूर्ण आहे आणि तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. आता मात्र राया इथे मंजिरीच्या डोळ्यांकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.